यांचे प्रतिनिधी नायब तहसीलदार, शिरवळचे पी I police निरीक्षक नलवडे साहेब यांनी दिलेल्या पत्रानुसार तालुक्यातील सर्वच नेते मंडळी या उपोषणाच्या संदर्भात इथे भेट देत असताना अजित मल्टीपर्पज बँक लिमिटेड सासवड यांनी सत्यवान नामदेव जाधव, जालिंदर तुळशीराम चव्हाण यांच्या कर्ज प्रकरणामध्ये जी कारवाईमध्ये काही चुकीच्या गोष्टी कायद्याच्या पलीकडे जाऊन केलेल्या आहेत, या संदर्भामध्ये शिरवळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी पंचवीस दिवसामध्ये सर्व कागदपत्र पूर्तता करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यासंदर्भातलं लेखी पत्र दिलेलं आहे. तद्वत सन्माननीय रामदास कांबळे, नंदकुमार घाडगे या मंडळींनी या लोकांच्याकरता उपोषणाला बसले. मी सुद्धा रविवारी माझा आणि रामदास कांबळे साहेबांचा फोन झाल्यानंतर माननीय नामदार मकरंद पाटील साहेबांच्या कानावर ही विषय घातला की आपण अजित मल्टीपर्पज बँकेचे चेअरमन अशोकराव टेकावडे यांच्याशी बोलून या गोरगरीब लोकांना न्याय द्यावा. परंतु त्या दिवशी अशोकराव टेकावडे अमेरिकेमध्ये होते. आमचासुद्धा सर्वांचा म्हणजे आदरणीय मकरंद पाटील साहेबांच्यापासून सर्वजण रामदास कांबळेंनी जो हातामध्ये निर्णय घेतलेला आहे त्यांचा आमचा पूर्ण पाठिंबा राहील. आणि याच्यामध्ये आम्ही आमचे नामदारांच्या माध्यमातून या तालुक्याचे लोकप्रतिनिधी प्रथम नागरिक म्हणून त्यांच्या माध्यमातून या लोकांना मदत करू. आणि माझी विनंती आमच्या सर्वांच्या वतीनं आहे, शेवटी ही लोकं आपली लोकं आहेत, उपोषणाला बसलेली आहेत. अजित मल्टीपर्पजच्या संदर्भामध्ये जी काही ॲक्शन घ्यावी लागेल ती ॲक्शन घेऊन आपल्या लोकांना न्याय देण्यासंदर्भात आम्ही सर्व ते या लोकांना मदत करू, हा शब्द मी सर्वांच्याच वतीनं देतोय. आणि नामदार मकरंद पाटील साहेब, रामदास कांबळे आणि नंदू घाडगे हे सर्वजण मंडळी ज्यांच्यावर अन्याय होतोय या सर्व लोकांना न्याय देण्यासाठी आम्हीही प्रयत्न करू. आणि विशेष करून ना त नायब तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक शिरवळ शिरवळ पोलीस निरीक्षक यांनी याच्यामध्ये अतिशय स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे, पंचवीस दिवसामध्ये योग्य ती कारवाई, कायदेशीर कारवाई करू. म्हणजे कायदेशीर कारवाईचाही बडगा पोलीस निरीक्षकांनी उभं केलेला आहे. त्या संदर्भामध्ये आपण या लोकांना न्याय घेऊ. माझी सर्वांच्या वतीने विनंती आहे की आपल्या लोकांची हालापेष्टे होण्यापेक्षा या पत्राद्वारे आपण हे उपोषण मागे घ्यावं, स्थगित करावं, अशा पद्धतीची विनंती आहे.
खरं तर अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना अजित मल्टीस्टेटची चौकशी व्हावी, Ajit multistate cooperative society limited Saswad या सोसायटीनं जे कर्जदार आहेत, जे जामीनदार आहेत, कायदा पूर्णपणे धाब्यावर बसवून यांच्यावर पूर्णपणे अन्याय केलेला आहे. त्याबाबत जवळजवळ आठ ते नऊ मुद्दे त्या बोर्डवर लिहून आम्ही सर्वांच्या समोर मांडलेले होते. त्या संदर्भात खरं तर आम्ही बापू एक महिन्यापूर्वी म्हणजे निवेदन दिले, वीस पंचवीस दिवस झाले. प्रशासनाने याच्यामध्ये उपोषणाची वेळ जाणून द्यायला नव्हती पाहिजे होती, परंतु तरीही आम्ही आता मान्य करतो.
की प्रशासनानं या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो, अठ्ठावीसपासून उपोषणाला बसलो, आजचा हा तिसरा दिवस आहे. विशेषतः खरोखर अन्याय झालेली ही मंडळी आहेत, यांना न्याय मिळणं बापू अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे होत असताना तालुक्यातील सर्व मंडळींनी, म्हणजे बापू आहेत आज या आंदोलन उपस्थित राहिले, तालुक्यातील सर्व पक्ष असतील, संघटना असतील, सर्वांनी आपला पक्ष बाजूला ठेवून सर्व संघटनांनी या आंदोलनाला जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे. कालच माननीय तहसीलदार साहेबांनी एक पत्र दिलं होतं आम्हाला, परंतु ते काल पत्र आम्ही स्वीकारलं नव्हतं. ते पत्र आज आम्हाला मिळालेलं आहे. त्या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. त्यांनी माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना एक पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की संबंधित प्रकरणाची चौकशी करून निवेदनाप्रमाणे जे मागणी आहे आमची, त्या मागणीप्रमाणे कार्यवाही व्हावी. हे माननीय तहसीलदार साहेबांनी माननीय पी I sir Nalawade साहेब यांना पत्र दिले आहे. त्या त्या अनुषंगाने आज आपल्या सर्वांच्या समक्ष साक्षीनं सन्माननीय नलवडे साहेबांनी आज आपल्याला तोंडी शब्दही दिला आणि एक लिखित असं पत्रसुद्धा दिलेलं आहे. त्यांनी पंचवीस दिवसाची मुदत दिलेली आहे. या पंचवीस दिवसाच्या मुदतीमध्ये जो काही अहवाल प्राप्त करणं हे जी कायदेशीर बाबी आहेत ह्या पूर्ण बाबी हे माननीय नलवडे साहेब पूर्ण करतील. आणि मी आपल्याकडून साहेब अपेक्षा व्यक्त करतो की खरं तर कुठल्याही उपोषणकर्त्याला खरोखर इथं अन्याय झाला रावसाहेब तुम्हाला सांगतो, ते अन्यायग्रस्त माणसाला स्वतःच्या न्यायासाठी वारंवार उपोषणाची वेळच येऊ नये. तुम्ही प्रशासनाने याच्यामध्ये गांभीरपणे इथून पुढं लक्ष द्यावं. हे आज आम्ही तीन दिवस इथं आपण उपोषणाला बसलोय. आज उपोषणकर्त्याची जर आपण अवस्था पाहिली तर त्याला इथे एका जागेवर सलाईन लावलेले. प्रशासनाने ही वेळ आमच्यावर काय होऊ देता? आम्ही कायम प्रशासनाला सहकार्य करणारी मंडळी आहोत. जेव्हा आम्ही सहकार्य करतो किंवा अन्यायाच्या विरोधात जाऊ वाचा फोडण्यासाठी आम्हाला इथं परत एकदा बसायची वेळ आणू देऊ नये. मी तुम्हाला सर्वांच्या समक्ष विनंती करतो की आपण सर्वांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालावं. जरी आपल्या अखत्यारीत येतंय न येतंय हा विषय बाजूला ठेवा. साहेब, या जे कर्जदार आहेत, जे जामीनदार आहेत, त्यांच्या जमिनीवर बोजा चढवलेला आहे. माझी एक विनंती तुम्हाला सांगतो की ही जी प्रकरणं एकशे एकची प्रकरणं आहेत किंवा कब्जेची प्रकरणं आहेत, ही आपण आपल्या अखत्यारीतला विषय आहे तालुक्यातला, ती तात्पुरती थांबवावीत बापू. यांना न्याय मिळेपर्यंत तो विषय थांबवावा, तो आपल्या अखत्यारीतला विषय आहे, ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि मी या ठिकाणी आवर्जून या खंडाळा तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे बंधू आहेत, खरं तर मी सर्वात जास्त तुमचं या ठिकाणी कौतुक करतो, आभार मानतो. कारण खरोखर जे प्रकरण की ज्या प्रकरणाला योग्य दिशा देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर या सातारा जिल्ह्यातील, या खंडाळा तालुक्यातील सर्व जी दैनिक आहेत त्यांचे प्रतिनिधी आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी आहेत, या आपण सर्वांनी ह्या प्रकरणाला, अन्यायग्रस्त प्रकरणाला योग्य दिशा देण्याचं काम केलेलं आहे आणि तुम्ही जी दिशा दिली त्यामुळे आम्हाला योग्य प्लॅटफॉर्म सापडलेला आहे. इथून पुढे सुद्धा मीडियाला मी विनंती करणार आहे की या कुटुंबांना किंवा अशाच प्रकारची अनेक कुटुंब या तालुक्यामध्ये आहेत, ती ओपनमध्ये आलेली नाहीत, परंतु काही प्रकरणं अजूनसुद्धा येतील. त्या संदर्भामध्ये जसं तुम्ही आत्ता या प्रकरणामध्ये आम्हाला सहकार्य केलं तसंच इथून पुढे सुद्धा सर्व पत्रकार बंधूंनी सहकार्य करावं ही मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने आपणाला सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा नलवडे साहेबांना मी विनंती करणार आहे की साहेब, येत्या पंचवीस दिवसामध्ये आपण योग्यपणे लक्ष घालावं आणि या पीडितांना आपण न्याय द्याल या आपल्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता बाप्पू आहेत, आपल्या सर्वच नेते मंडळी आहेत, बाप्पू तात्या आहेत, तालुक्यातील सर्वच प्रमुख आहेत, सर्वांची काय नावं घेत नाही, तर आपण सर्व प्रमुखांनी या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत, नायब तहसीलदार आणि नलवडे साहेब आहेत, आपण उपोषणकर्त्यांचं या ठिकाणी उपोषण सोडा.
तालुक्यात
बस बस, हात लावा, हात लावा.
ठीक आहे.